सार्थ श्री तुकाराम महाराज गाथा अभंग व अर्थ भाग एकशे नऊ. अभंग क्रमांक दोनशे नऊ. पत्नासी नेती. तिचा खोटा स्नेह प्रीती एक विधीपुरते कारण. बहु वारावे वचन ध्रुव सर्वस्वासी नाडी. ऐसी लाघवाची बेडी दोन तुका म्हणे दुरी. राखता हे तेची ब्री तीन. अर्थ, एखादी स्त्री खोटा स्नेह व प्रीतीचे सोंग करते आणि आपल्या पतीला अधोगतीला नेते, तिच्या बरोबर धर्मशास्त्रानुसार संबंध राखावा आणि कारणापुरतेच बोलावे. ती खोटे खोटे गोड बोलते, लडीगोडी लावते, संसारात गुंतवते आणि सर्वस्व लुटते. तुकाराम महाराज म्हणतात, अशा दुराग्रह स्त्रीला दूर अंतरावर ठेवणेच सुखाचे आहे.